कोल्हापुरातील मृण्मयी वाळवेकर या विद्यार्थिनीनं दहावीच्या परीक्षेत शंभर टक्के गुण मिळवले आहेत. विशेष म्हणजे अभ्यासासोबत तबलावादन, गायन आणि वक्तृत्व स्पर्धेत मृण्मयीनं यश मिळवलंय. दहावीचं वर्ष आहे म्हणून तिने आपल्या छंदाकडे दुर्लक्ष केलं नाही. गायन वादनाचा सराव कायम ठेवत मृण्मयीनं दहावीच्या परीक्षेत शंभर टक्के गुण मिळवून आपल्या बुद्धिमत्तेची चमक दाखवली आहे. त्यामुळे दहावीचं वर्ष आहे, आता बाकी काही करायचं नाही असं म्हणणाऱ्या पालकांचं मृण्मयीनं तोंड बंद केलंय.
लहानपणापासूनच हुशार असलेल्या मृण्मयी मकरंद वाळवेकर या मुलीनं दहावीच्या परीक्षेत चक्क शंभर टक्के गुण मिळवलेत. विशेष म्हणजे अभ्यासासोबतच वक्तृत्व स्पर्धा, तबला वादन, गायन असे छंद तिनं जपले. पाचवी आणि आठवीमध्ये शिष्यवृत्ती मिळवलेल्या मृण्मयीनं अभ्यास आणि कलागुण यांच्यात समतोल ठेवला. आत्मविश्वासानं परीक्षेला सामोरी गेली आणि प्रिन्सेस पद्माराजे हायस्कूलमध्ये शिकणारी मृण्मयी शंभर टक्के गुण मिळवून यशस्वी झाली. वडील मकरंद वाळवेकर, आई मानसी, बहीण मधुरा आणि आजी सुमती वाळवेकर यांनाही मृण्मयीच्या यशाबद्दल खात्री होती. त्यांचा विश्वास सार्थ ठरवत मृण्मयीनं पैकीच्या पैकी गुण मिळवले. दहावीचा निकाल जाहीर होताच तिच्या देवकर पाणंद इथल्या घरात जल्लोष झाला. या यशाचं श्रेय तिनं कुटुंबीय आणि शिक्षकांना दिलंय. आता विज्ञान शाखेतून शिक्षण घेऊन I I टीमध्ये प्रवेश घेण्याचं तिचं स्वप्न आहे. शंभर टक्के गुण मिळवणाऱ्या मृण्मयी वाळवेकरनं आत्मविश्वास तर दाखवलाच, पण दहावीचं वर्ष आहे म्हणून छंद, आवड लांब ठेवण्याची गरज नाही हे सिद्ध केलंय.